एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. सर्वांना नमस्कार. माझे नाव तृप्ती आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम मी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व लोककल्याणकारी राजा होते. शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजामाता होते. वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी त्यांनी मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.